नमस्कार, मी गणेश शिंदे, आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण दोन दिवसाखाली एक बातमी लावली होती. भैरवनाथ शिंदे हा भैया आहे की ज्यांनी उपोषणासाठी या ठिकाणी लढा दिला होता. त्याचं म्हणणं पूर्ण सगळ्यांनी ऐकलं होतं, परंतु आज तो आमरण उपोषण सोडतो आहे. तर आपल्या बरोबर त्या गावचे सरपंच प्रतिनिधी आहेत, त्यांच्या मिसेस सरपंच आहेत आणि ज्यांच्या जागेवरती झाड आहे ते हे शिंदेच आहे, त्यांची भावकीच आहे, अंकुश शिंदे त्यांचं नाव आहे. तर ह्यांचं या ठिकाणी आमरण उपोषण सुटत आहे आणि कशा प्रकारे यांचं सुटत आहे, काय आश्वासन दिलं आहे, आपण स्वतः सरपंच आहे, त्याचे प्रतिनिधी आहेत. सर, काय म्हणजे ह्यांचा कसा हे झालेला आहे, कशा मुद्द्यावरती हा उपोषणाचा लढा सुटलेला आहे आज?
अ, नमस्कार, मी सरपंच प्रतिनिधी आनंद श्रीमंत जमदडे. अ, मी सांगू इच्छितो की सव्वीस जानेवारी अ, या दिवशी आमच्याच गावातील अ, गृहस्थ भैरवनाथ शिंदे हे उपोषणासाठी बसले होते आणि त्यांची मागणी होती की त्यांच्या शेजारी असणारे अ, अंकुश शिंदे यांच्या ज्या अ, गट नंबरमध्ये असणारे जे चिंचेचं झाड आहे आणि त्या चिंचेच्या झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्यामुळे काय होत होतं की त्यांच्या घराचं नुकसान होत होतं, त्याच्यामुळे जीवितहानी वगैरे होण्याची धो- धोका होता आणि त्याच्या संदर्भामध्ये अ, त्यांनी रीतसरपणे उपोषण करणार म्हणून सांगितलं होतं. अ, आम्ही दोन तीन दिवस, आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा त्यांचा, आम्ही दोन तीन दिवस पाठपुरावा केला, अ, सर्व अधिकाऱ्यांशी बोललो, वन विभागाशी बोललो, सगळीकडं अ, प्रयत्न करून आज त्यांनी उपोषण सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. उपोषण ह्या अटीवर सोडलेलं आहे की अ, ज्यांच्या जागेमध्ये अ, ते चिंचेचं झाड आहे ते अंकुश शिंदे, अ, ते अ, जे चिंचेचं झाड आहे त्या चिंचेच्या झाडाचा फांद्या तोडण्यासाठी ते तयार आहेत, तसं त्यांनी लेखी पण दिलेलं आहे.
पण ह्या ज्या चिंचेच्या फांद्या आहेत त्या कधीपर्यंत तोडणार आहेत? त्या कारण त्यांना ऑलरेडी आता फळ आहे आणि त्याची रीतसर प्रोसेस कोण करणार आहे, कशा प्रकारे झालेला आहे ते थोडं ते देखील प्रेक्षकांना सांगा.
ओके ओके त्यांनी काय केलेलं आहे, अं, तसं रीतसर ते अं, लिहून दिलेलं आहे, लेखी दिलेलं आहे की त्यांनी तारीख पण त्याच्यामध्ये टाकलेली आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ते आम्ही चिंचेचं झाड म्हणजे रीतसर परवानगी घेऊन वन खात्याची रीतसर, सॉरी फांद्या रीतसर परवानगी घेऊन आम्ही वन खात्याची रीतसर परवानगी घेऊन त्याच्या फांद्या तोडण्यात येतील. त्यासाठी मग आम्ही पुढील कारवाई लवकरच मग त्यांच्या माध्यमातून आता त्यासाठी ते अर्ज वगैरे देतील वन खात्याला, त्यांनी तसं रीतसर लेखी पण दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते पुढील कारवाई करतील.
पाहिलं की आपण ही बातमी लावून धरली होती. झाड तोडणं ह्या मताशी आपण सहमत नाही, परंतु जर एखाद्याचं नुकसान होत असेल आणि एखाद्याच्या घरावरती जर त्याचा कुठंतरी टांगती तलवार असेल तर ते कुठंतरी धोक्याचं आहे, म्हणून आपण ही बातमी लावली होती. आणि त्या संदर्भात या ठिकाणी वन विभाग असेल किंवा स्वतः सरपंच प्रतिनिधी असेल, ग्रामसेवक असेल, जे कोणी ह्या बातमीच्या संदर्भात असतील सर्वांनी याची दखल घेतली आहे आणि तिसऱ्या दिवशी आज त्याचं उपोषण सुटत आहे. आणि जसं सांगितल्याप्रमाणे की त्या झाडाच्या फांद्या काही कालावधीनंतर त्याचं फळ आता चालू आहे, त्या फळ त्याचं काय तीन एप्रिलची तारीख दिलेली आहे, त्या तीन एप्रिलच्या तारखेनंतर ते रितसर परवानगी घेतील आणि त्यांच्या ज्या झाडा म्हणजे घरावरती ज्या फांद्या येतात त्या फांद्या कट करून घेतील आणि त्यांना कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही किंवा त्रास होणार नाही अशी ते खबरदारी घेतील. या संदर्भात या ठिकाणी त्यांनी जबाब दिलेला आहे.
Cameraman Sami Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.